माझे नाव अन्वी अजित देसाई. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा शिरशिंगे नंबर एक. माझ्या भाषणाचा विषय आहे वाचनाचे महत्त्व. बा नमस्कार बालमित्रांनो, माझ्या भाषणाचा विषय आहे वाचनाचे महत्त्व. पण मला असा प्रश्न पडला की वाचनाचे महत्त्व या विषयावर बोलण्याची किंवा सांगण्याची गरज का निर्माण झाली असावी? वाचन संस्कृती लोप पावत चालली आहे का? आजची पिढी वाचनापासून दूर होत चालली आहे का? की लेखकांनी पुस्तकेच लिहिणे बंद केली? मित्रांनो, कालच मी माझ्या आईबरोबर या विषयावर थोडीशी चर्चा केली, तेव्हा माझी आई थोडीशी भावूक झाली. ती आपल्या बालपणीच्या विश्वात गेली. ती मला म्हणाली, मी जेव्हा लहान होते तेव्हा मी खूप वाचायचे, पण बाजारात लहान मुलांसाठी ठराविकच पुस्तके उपलब्ध असायची. त्यातही चांदोबा, चंपक, ठकठक या दर महिन्याला प्रकाशित होणाऱ्या पुस्तकांची आम्ही चातकासारखी वाट पाहायचो आणि नवीन पुस्तके येईपर्यंत त्या पुस्तकांमध्ये क्रमश असणाऱ्या कथेमध्ये पुढे काय घडलं असेल यासाठी उत्सुक असायचो. एवढेच काय, तर कधी एकदा वार्षिक परीक्षा संपते आणि वाचनालय आमच्यासाठी खुलं होतंय असं आम्हाला व्हायचं. हे सांगताना आईच्या चेहऱ्यावर एक वेगळेच तेज तेज होते. एवढेच नव्हे तर वाचनाच्या या वेडामुळे आईला कित्येक वेळा तिच्या पालकांची बोलणीही खावी लागायची, कारण अभ्यासाच्या पुस्तकांमध्ये लपून ती गोष्टीची पुस्तके वाचायची. आईची ही गंमत ऐकून मला हसूच आले. खरंच मित्रांनो, आपल्या आधीची पिढी ही वाचनाने समृद्ध आहे, पण आपण मात्र थोडे मागेच आहोत. मागच्या महिन्यात आमच्या शाळेमध्ये एका कार्यक्रमासाठी एक वक्ते आले होते. त्यांचे विचार ऐकून मी भारावून गेले. पण मला असा प्रश्न पडला की ते एवढे छान कसे काय बोलू शकतात? मी त्यांना विचारले तर ते मला म्हणाले, मी जेव्हा लहान होतो तेव्हा मी खूप वाचायचो. खूप वाचल्यामुळे मला खूप ज्ञान मिळाले. अनेक विषयांवरील गोष्टीची पुस्तके वाचायचो. जेव्हा मला एखाद्या विषयावर बोलण्यासाठी आमंत्रित केले जाते तेव्हा मी त्याआधी त्या विषयावर आधारित वाचन करतो. त्यामुळे मी बोलू शकतो. मित्रांनो, यातून तुमच्या लक्षात आले असेल की वाचनाने आपले मनोरंजन तर होतेच, पण आपल्याला ज्ञान मिळते, आपली भाषा सुधारते. एखाद्या विषयाचे सखोल ज्ञान मिळाल्याने आपण आपले मत मांडू शकतो, आपल्यामध्ये सभाधीपणा येतो. एवढेच नव्हे तर आपला मान सन्मान देखील वाढतो, आपला जनसंपर्क वाढतो आणि आपण प्रसिद्ध होतो. मित्रांनो, जग झपाट्याने बदलत आहे, तंत्रज्ञानाचा विकास होत आहे. याचे जसे दुष्परिणाम आहेत तसेच फायदे देखील आहेत. आज आपण हवे ते पुस्तक ई बुक्सच्या माध्यमातून उपलब्ध करू शकतो. आज जगाचे दालन आपल्या पुढे खुले आहे. जागतिक स्तरावरील लेखकांची पुस्तके अनुवादित स्वरूपात उपलब्ध आहेत. त्यामुळे जागतिक संस्कृतीशी आपली ओळख होत आहे. एवढेच नव्हे तर जागतिक भाषा देखील समृद्ध होत आहे. बालमित्रांनो, वाचनाने मनुष्य समृद्ध होतो किंवा परिपूर्ण होतो ते म्हणतात ते काही खोटे नाही. वाचनाने ज्ञान तर मिळतेच, पण मनुष्य संस्कारक्षम सुद्धा बनतो. मित्रांनो, जर तुम्हाला भविष्यवेधी शिक्षणासाठी तयार व्हायचे असेल किंवा जगाची स्वीकार्यता मिळवायची असेल तर वाचनाशिवाय काही पर्याय नाही. जगाच्या स्पर्धेत टिकण्यासाठी वाचन आवश्यकच आहे. म्हणूनच म्हटले जाते, वाचाल तर वाचाल. धन्यवाद.